नमस्कार. 30 मेच्या प्रोममध्ये अक्षराचा विचार करून अधिपती काही शर्ट काढत नाही आणि म्हणतो, आईसाहेब घालतो नंतर शर्ट. अहो मास्तरीबाईने एवढ्या प्रेमाने दिला आम्हाला, त्यांचा पण मान राखावं लागल. अक्षराबद्दल अधिपतीच्या मनात एवढं प्रेम म्हटल्यावर भुवनेश्वरीचा जळफळाट होतो. अधिपती म्हणतो, चला चला तुम्ही ओळून घ्या. तो आता बसून घेतो. अक्षरा भुवनेश्वरीला ताट द्यायला लागते, पण भुवनेश्वरी मात्र काडीपेटी घेते. आता सगळेच बघत असतात नक्की काय करते. भुवनेश्वरी अगदी तोऱ्यामध्ये काडी पेटवते आणि अधिपतीच्या शर्टवर टाकते. आता सगळे शॉक होतात, पण अधिपती मात्र जास्त शॉक होतो, कारण आतापर्यंत जी आईसाहेब अधिपती अधिपती करत असते त्याच्या प्रत्येक वस्तू किंवा त्याचं मन हेच जपत असते. आज मात्र पहिल्यांदा त्याचा नकार कळाल्यानंतर ती त्याला स्वतःचे चांगलेच गुण दाखवते. आता अधिपतीला काय बोलावं तेच कळत नाही. चारुहास आणि अक्षराला मात्र भुवनेश्वरीचा खूप राग येतो, पण भुवनेश्वरीचं हे रूप समोर आल्यामुळे अक्षरा आणि चारुहास एकमेकाकडे बघायला लागतात. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.